श्री स्वामी समर्थ. कविता ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजच्या दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, खूप म्हणजे पाऊस चालू आहे. पावसाच म्हणजे चालूच आहे एकसारखा 8 दिवसापासून पुण्यामध्ये. जसा पावसाळा जे मे महिन्यामध्ये खूप गरम होत असतो, खूप कडक उन्हाळा असतो, जूनमध्ये पावसाला सुरुवात होत असते, पण यावर्षी पुण्यामध्ये लवकरच पाऊस सुरुवात झालेली आहे. तर एकसारखा 10 दिवसापासून पाऊस चालू आहे. सकाळी थोडंसं कवळं ऊन आलं आणि परत पावसाला जोरात सुरुवात झाली. आता पण पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर सोमवारी आणि मंगळवारी अमावस्या आहे. तर म्हटलं चला काहीतरी नवीन काहीतरी सांगूया म्हटलं. तर अमावस्याच्या दिवशी आपण घरामध्ये कोणती कोणती कामं केली गेली पाहिजे, तर सांगण्यापेक्षा थोडंसं प्रॅक्टिकल दाखवलं की बरं असतं. म्हणजे आपल्याला म्हणजे दुसऱ्यांचं बघितलं की लगेच आपल्याला उत्साह येत असतो. तर चला व्हिडिओ सोमवारी आणि मंगळवारी मला वाटतं 12 नंतर 12 वाजून 12 मिनिटांनी सोमवारी अमावस्या सुरुवात होणार आहे. तर चला तुम्हाला सोमवारीच हा व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला आता पण बघा लाईटचा प्रॉब्लेम आहे, 2-3 दिवसापासून व्हिडिओ टाकले गेले नव्हते. आता पण लाईट गेलेली आहे, टीव्ही बंद आहे, ये जा ये जा चालूच आहे. आणि लाईट जर गेली तर नेटचा पण थोडासा प्रॉब्लेम येतो टाकायला वगैरे. तर चला, आणि पाऊस चालू असला की काय दररोज दररोज म्हणजे काय टाकायचं तो पण प्रश्न असतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. आणि कपडे पण म्हणजे आता वाळत नाही, फरशी पुसली तर पटकन वाळत नाही, उन्हाळा असला की पटकन वाळून जातो बिना फॅनचं वगैरे. तर कपड्यांचं पण आता घर भरलेलंच राहील. बघा बाहेर कपडे दोरीवर 2-2 दिवस कपडे वाळत नाही. तर चला आपला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि डी मार्टमधून मी एक खरेदी करून आणलेली आहे, तर ते पण दाखवणार आहे काय खरेदी केलेली आहे.
हे बघा, सोमवारी आहे अमावस्या, तर सकाळी लवकर उठायचे आहे. आणि सकाळी लवकर उठल्यावर आपल्याला घरातील जेवढे रूम असेल तेवढे या पद्धतीने झाडू घ्यायचं आहे. आणि जाळं जळमट असेल, बारीक बारीक किडे पण असतात, सगळ्या भीती वगैरे आपल्याला झटकून घ्यायचं आहे छान मस्त या पद्धतीने. घरातील जाळं जळमट कधीच राहू द्यायचं नाही. आपल्याला थोडंसं जरी जाळं वगैरे दिसलं तर लगेच झाडू घ्यायचा आणि झाडूने काढून घ्यायचे जाळं जळमट, कारण किती घरातील मोठी नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये साचलेली असते. म्हणून मी सकाळी सकाळी उठली, टिफिन वगैरे केला, नाश्ता पाणी आम्ही चहा टोस्ट खाल्ले. त्याच्यानंतर म्हटलं चला तर आपण म्हटलं घर थोडीशी साफसफाई करूया. तर या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी पण आपल्याला जाळं जळमट असेल काढून घ्यायचं आहे घरातील. तर जेवढे रूम होते तेवढे मी सगळे म्हणजे बारीक बारीक असे किडे, तो बारीक बारीक असं जाळं लागलेलं होतं तर ते काढून घेतलं मीने.
थोडीशी म्हटलं तुम्हाला दाखवते प्रॅक्टिकल अमावस्येच्या दिवशी आपण कोणती कामं केली पाहिजे आणि माझं पण काम होऊन जाईल जाळं जळमटचं. जरी आपल्याला जाळं जळमट दिसत नसेल तरी पण अमावस्येच्या दिवशी आपण भिंतीला असं एक झाडू मारून घ्यायचं आहे. बारीक बारीक घाण असते ती आपल्याला दिसत नसते आणि काण्या कोपऱ्यातली पण आपल्याला घाण काढून घ्यायची. बारीक बारीक भरपूर अशी घाण असते. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये असं कचरा वगैरे दिसत नसेल पण बारीक बारीक खूप अशी म्हणजे घाण साचलेली असते, धूळ ती निघत असते कानाकोपऱ्यातील. हा रूम रिकामा आहे म्हणून जास्त पसारा वगैरे होत नाही इथे. तर बघू शकता बारीक बारीक अशी घाण निघालेली आहे. आणि आपण जर ही पोतडी एक दिवस पण आपण साईडला केली नाही ना तर याच्या मागे पण म्हणजे खूप अशी घाण साचून जाते. आणि रात्री इथंच आम्ही चटई गादी टाकून सर्वजण झोपत असतो. तर ह्या रूम आम्हाला म्हणजे रिकामाच पाहिजे म्हणून तो रिकामाच ठेवलेला आहे आम्ही हा हॉल, लिटिल रूम. तर हे तुम्हाला पाईप दिसत असतील तर हे कशासाठी आणलेले आहे पुढे मी सांगितलेले आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचे. हे पाईप कशासाठी आणलेले स्टीलचे, काही ताईंना म्हणजे समजलं असेल हे पाईप कशासाठी आणलेले. तर जेवढे रूम होते तेवढे मी म्हणजे हा 2 BHK तर तिघी चारी रूम मी साफ करून घेतले. किचन म्हणजे अजून थोडा राहिलं होतं आवरायचं, कारण की अजून जेवणं पण राहिलं होते, फक्त नाश्ता पाणी केलेला होता म्हटलं किचन नंतर. तरी पण म्हटलं ओमला सांगितलं मी ने तो, कारण की त्याची हाईट उंच आहे तर किचनचं त्यालाच सांगितलं. जिथं जिथं हात पुरत होता माझा तर मी ते तिथं काढून घेतलेले आहे. आणि बाहेरचं पण आपल्याला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेरचं आहे ना आपल्याला पूर्ण आपला ओटा असेल, अंगण असेल किंवा असं फ्लॅट सिस्टीममध्ये आपलं जेवढं स्पेस असेल तेवढं आपण झाडून घ्यायचे, कारण की रात्रभरामध्ये आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जमा झालेली असते. तर रोज जरी आपण हे कामं केले ना, बाहेरचं अंगण असेल, आपलं जेवढं स्पेस असेल तेवढं झाडून घ्यायचे. बाहेर पण असं बारीक बारीक जाळं जर मट आलेलं होतं तर बाहेरची पण मी जो मुख्य दरवाजा आहे त्याचं म्हणजे झाडूने काढून घेतलं. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत नाही पण असे बारीक बारीक किडे पण असे भिंतीला चिपकलेले असतात, ते निघतच नव्हते. आणि नंतर परत झाडूने मीने परत मारलं. तर बघा ओमला म्हटलं मार, तर त्याला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, मग सोहमला घेत सोहमने फॅन पुसून दिला.
चांगलं पुसा.
पण तो बघा किती बारीक नाजूक काम करतोय.
तुझी हात बी लई झाली रे, हात पुरते तुझा पद्ध.
नुसतं ओलं कापड लावतोय त्याला म्हटलं थोडंसं.
ओमपेक्षा तर तू उंच झालाय.
हे बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला म्हणजे घरातील जाळजळमट काढलं, फॅन असतील तर फॅन पण असा पोचा मारून घ्यायचा आहे, कापड ओला कापड घ्यायचा आणि पोचा मारून घ्यायचा, म्हणजे घाण काही पडत नाही.
थोडंसं असं रगड, नुसतं ओला कापड नको लावू, थोडंसं असं रगड.
पण बारीक एवढी काय म्हणजे खराब नव्हते झालेले फॅन, तर फक्त बारीक बारीकच धूळ होती, पण तरी पण पुसून घेतली. आणि बघा आता मस्त चमकायला लागलेलं आहे. म्हटलं सो उंच होता, मी जर उभी राहिलं असती मला खुर्ची लगेच कॉट, तर म्हटलं सोमला सांगितलं तूच म्हटलं फॅन पुसून दे, सर्वे त्यांनी फॅन पुसून दिले. मग ते मी त्याच्यानंतर म्हटलं चला मग मी फर्निचर हे क्लीन करून घेतलं. याच्यावर पण बारीक बारीक धूळ जमा झालेली असते. तर रोज जरी कोरडा कापडने आपण कॉटनचा कापड घ्यायचा आहे आणि रोज जरी असं पुसून काढलं तरी पण आपलं चमकत असतं. आणि आता पावसाचं म्हणजे आता पाऊस चालू आहे तर एवढी धूळ वगैरे येत नाही, पण तरी पण असं चिकट चिकट थोडं झालेलं होतं, कारण की तिथं काही पण जेवायला बसले की तिथं ताट ठेवतात, तेल असेल तर तेलची बॉटल वगैरे असं चिकट चिकट झालेलं होतं. पावसामुळे आता एवढी धूळ काही येत नाही आहे. तर बघा मी रगडून रगडून ते जोर देऊन देऊन मी ते चिकट चिकट सगळं काढलं. म्हटलं चला आता हात मारून घेतला फक्त.
एक मिनिटाचं झालं मम्मी.
दररोज जरी आपण असं ह्या पद्धतीने क्लीन केलं ना तरी पण चांगले दिसतं आपले फर्निचर असेल तर. TV unit पुसून घेतलं मीने. एवढं काही खराब झालेलं नव्हतं मागे, म्हणजे 2 दिवसाने 3 दिवसाने पुसणं चालू असतं, पण थोडंसं मला असं तेलकट तेलकट चिकट चिकट वाटत होतं, म्हणून म्हटलं चला पोचा मारून घेते एक हात, कारण की आपल्याला काही सापडलं नाही. ड्रावर काढ, हे काढ, सोफे होते, सोफे पण पुसून घ्यायचे, बारीक बारीक खूप धूळ साचलेली होती. ते ब्लॅक कलर असल्यामुळे पटकन दिसतं. तर अमावस्येच्या दिवशी हे काम आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे.
बघा अमावस्येच्या दिवशी हळद आणि मीठ घ्यायचे थोडं थोडं, ह्याच्यापेक्षा थोडं कमी पण घेतलं तरी चालतंय.
आणि बघा, हे गोमूत्र असेल, तुमच्या जर जवळपास गाय असेल तर गायचं पण घेऊन यायचं. गोमूत्राचे 2-3 थेंब आणि लिंबू असेल तर लिंबू पण टाकून द्यायचे. आणि आपल्याला आता पोचा मारून घ्यायचं आहे तिकडून दूर.
रोज सकाळमध्ये आपली अशी देवपूजा घरामध्ये झाली पाहिजे. सकाळमध्ये लवकर उठून आपली जी घरातली कामं असतात, झाडू मारणे, पोचा मारणे, हे अशीच काही कामं केली आणि देवपूजा केली तर घरामध्ये एकदम प्रसन्न वाटत असते. आणि उद्या अमावस्या आहे तर आपल्याला हे कामं आवर्जून करायचे. जे जे व्हिडिओमध्ये दाखवले ते आपल्याला सकाळ संध्याकाळ कापूर जाळायला विसरायचं नाही. जरी तुम्ही सकाळी कापूर जाळला नसेल तर संध्याकाळी कापूर जाळला तरी पण चालणार आहे. आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाण्यासाठी आणि घर असं प्रसन्न वाटत असते. आणि आपल्याला हा कापूर घेऊन घरभर फिरायचं आहे. आणि तुम्हाला जो पण मंत्र येत असेल, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, घरभर फिरायचे. घंटी असेल तर घंटीसोबत पण तुम्ही फिरू शकता. तर चला, आज एक नवीन गोष्ट आणलेली आहे, पण तुम्हाला आवडते का नाही दाखवते. तर बघा, हे पाईप तुम्हाला दिसत असतील, हे कशाचे. तर हे बघा, हे पाईप आणले. तर हे खिडकींना पडदे लावायचे आहेत, अजून राहिलेले आहेत पडदे लावायचे. हे बघा, पडदे लावण्यासाठी पाईप आणलेले. तर तुम्हाला दाखवते डी मार्टमधून मी कोणते पडदे आणले, तुम्हाला आवडता का नाही. तर दोनच खिडक्या आहेत म्हणून दोन खिडक्यांना पडदे आणलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते डी मार्टमधून.
बघा, आपल्या खिडकींना पडदे लावायचे राहिलेले होते. तर बघा, डी मार्टमधून हे पडदे आणलेले, हे बघू शकता. तुम्हाला उभं राहूनच दाखवते. खिडकींना पडदे लावायचे राहिलेले होते, तर खिडकीसाठी हे पडदे आणलेले. हे बघू शकता, कलर कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडत असतील तर. डी मार्टमधून हे पडदे आणलेले आहेत. तर मला हा कलर आवडला होता, पण भिंतीचा कलर आणि याचा कलर एक होऊन जाणार आहे म्हणून रिटर्न करायचं चालू आहे. तर रिटर्न करायचं का नाही सांगा. आणि इथं बघा, मस्त वेल आहे आणि जरीचं काम केलेलं आहे इथं थोडं, एकदम मस्त असं शायनिंग सारखं चमकतंय. हे बघा, हे जोडी आणलेली दोन पडदे खिडकीसाठी मस्त. आणि हा एक पडदा आणलेला आहे बघा या दुसऱ्या खिडकीसाठी, कारण की दोनच खिडक्या आहेत म्हणून हा एक कलर आणलेला आहे. पण भिंतीचा कलर आणि याचा कलर एकसारखा दिसतोय, तर म्हटलं रिटर्न करायचं चालू आहे. तर बघू, कमेंटमध्ये सगळं नक्की सांगा तुम्हाला पडदे खिडकीचे पडदे आवडले का नाही. तर पडद्यांची किंमत किती आहे तुम्हाला सांगते. हे बघा, हा डी मार्टमधून 300 रुपयाला आणलेला आहे. हे बघा, 300 रुपयाचा हा एक आहे, म्हणजे ही 600ची जोडी आहे. ही 600ची जोडी पडलेली आहे. आणि हा जो आहे हा 499ला पडलेला आहे. कुठे आहे प्राईस? हे बघा, 449, 450चे बघा, 449, 400, 400, 800, ते 50, तर हे 900ला पडले आहेत मला.
बघा, कलर खूप मस्त आहे, म्हणजे असं इंग्लिश कलर कसे असतात त्या पद्धतीने. आणि लावल्यावर आता बघू कसे दिसतात, लावून बघणार आहोत आपण. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला खिडकीचे पडदे कसे आवडले का नाही, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि आपल्याकडे म्हणजे खूप पुण्यामध्ये 8-10 दिवसापासून एकसारखा पाऊस चालू आहे, तर लाईटचा खूप प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ येऊ शकत नाही आहे, तर समजून घ्या लाईटमुळे. आणि आता पण बाहेर म्हणजे खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू आहे, आता पण लाईट गेलेली आहे. तर आता पण लाईट गेलेली आहे म्हणून व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसापासून येत नव्हते. तर चला, कसे वाटले तुम्हाला खिडकीचे पडदे तर नक्की सांगा. आता लावल्यावर परत दाखवली मी. आता हे रिटर्न होता का नाही कलरमुळे. डीमार्टमध्ये गेलं की 8 दिवसाची मुदत असते, रिटर्न घेऊन घेतात ते आवडले नाही तर. चला, श्री स्वामी समर्थ.